साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहो गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यामध्ये उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्केपर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा चाळीस टक्के पर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्के पर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक्स सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. मोबाईल नंबर नऊ तीन दोन दोन तीन सात शून्य चार नऊ सात, नऊ तीन शून्य सात चार सहा एक शून्य पाच नऊ. अवश्य भेट द्या.
तासगाव शहरातील हुल्लडबाज तरुणांचा बंदोबस्त करा, दलित महासंघ मोहिते गट महिला आघाडीचे तासगाव पोलीस निरीक्षकांना निवेदन. तासगाव तासगाव शहरातील शाळा व कॉलेज परिसरात हुल्लडबाजी करणाऱ्या युवकांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी दलित महासंघ मोहिते गटाच्या महिला आघाडीचे तालुका अध्यक्ष प्रमिला गावडे, उपाध्यक्ष निकिता केदार, कार्याध्यक्ष सृष्टी कांबळे यांनी निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्याकडे केले आहे. पोलीस निरीक्षक वाघ यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये महिला, युवती, अल्पवयीन मुली यांच्यावर बलात्कार, विनयभंग यासारखे अत्याचार होत आहेत. तासगाव शहरातील शाळा, महाविद्यालय व कॉलेजला शिक्षणासाठी बाहेरील गावातून मोठ्या संख्येने विद्यार्थिनी येतात, परंतु याच शाळा, महाविद्यालय, कॉलेजच्या रस्त्यावर विविध ठिकाणी रस्त्यावर चौका चौकात अनेक हुल्लडबाज तरुण उभारलेले दिसतात. काही जण मुलींचा पाठलाग करतात. अल्पवयीन युवक दुचाकीवर ट्रिपल सीट बसून वाहतूक नियमांचे राजरोस उल्लंघन करीत मोठ्याने ओरडत मुलींचा पाठलाग करीत आहेत. यामुळे मुलींमध्ये भीतीचे वातावरण आहे. काही नशेखोर तरुण कोणतीही तमा न बाळगता मुलींच्या आडव्या गाड्या मारत आहेत. मुलींकडे बघून ओरडत हाक मारून अश्लील हावभाव करीत आहेत. तसेच अनेक पालक अल्पवयीन मुलांना व मुलींना ही वाहने देत आहेत. तेव्हा अशा पालकांच्यावर कठोर कारवाई करून समज द्यावी. शिक्षणासाठी आलेल्या मुली शिक्षण बंद होईल म्हणून हुल्लडबाजा विरुद्ध तक्रार देण्याचे धाडस करीत नसल्याने युवकांचा चेव वाढला आहे.
हुल्लडबाज युवकांचे ग्रुप वाढतच चालले असून शहरातील वातावरण दूषित होत असून महिला, युवती दहशतीच्या वातावरणाखाली वावरत आहेत. निर्भया पथक सक्रिय करून गस्त वाढवावी, जेणेकरून भविष्यात एखादी गंभीर घटना घडणार नाही. निर्भया पथकाने शाळा, कॉलेज समुपदेशन करावे. हुल्लडबाजी करणाऱ्या युवकांचा बंदोबस्त करावा, अन्यथा दलित महासंघ मोहिते गट महिला आघाडी रस्त्यावर उतरून हुल्लडबाजांचा बंदोबस्त करेल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी.